नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Nilam's recipeमध्ये. तर आज आपण सोयाबीनपासून खूपच टेस्टी आणि क्रिस्पी रोल बनवणार आहोत. हे सोया रोल्स तुम्ही नाश्त्यासाठी किंवा अदल्यामधल्या वेळेत मुलांना भूक लागली की तुम्ही त्यांना बनवून खायला देऊ शकता. अगदी झटपट तयार होतात. हे सोया रोल्स खायला तर खूपच छान लागतात आणि बनवायलाही खूपच सोपे आहेत. तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग हे सोया रोल्स कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी मी इथे एक छोटा बाउल भरून सोयाबीन घेतले आहेत. हे आपण गॅसवर मी एका कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, त्यामध्ये टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये थोडंसं मीठही टाकायचं आहे. हे सोयाबीन आपण पाच मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. तर पाच मिनिटांनी तुम्ही पाहू शकता हे सोयाबीन छान शिजले आहेत. तर आपण हे काढून घेऊयात. हे सोयाबीन मी एका चाळणीमध्ये टाकून यातलं सर्व गरम पाणी गाळून घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकून या सोयाबीनमधलं सर्व पाणी हाताने प्रेस करून काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी याच्यातलं सर्व पाणी हाताने प्रेस करून काढून घेतलं आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सोयाबीन टाकून हे वाटून घेऊयात. मी हे सोयाबीन वाटून घेतले आहेत. हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता याच्यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून खिसून घेतले आहेत, ते टाकून घेऊयात. चवीपुरतं मीठ, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, थोडीशी हळद आणि मी इथे लसूण, मिरची, अद्रक, कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली आहे, तीही याच्यामध्ये टाकून घ्यायची. ही पेस्ट टाकल्याच्या नंतर मी इथे चिकन सिक्स्टी फायचा मसाला दोन चमचे घेतला आहे, तोही यामध्ये टाकून घेऊयात. आता हे सर्व व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये टाकलेले सर्व मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. आता आपण यासाठी लागणारे एक मिश्रण बनवून घेऊयात. इथे मी कॉर्नफ्लोअर आणि मैदा मिक्स करून घेतला आहे, तो या बाउलमध्ये दोन चमचे टाकून घ्यायचा आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि पाणी टाकून याचे पातळ असे मिश्रण बनवून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता मी याचे असे पातळ मिश्रण बनवून घेतले आहे. आता आपण याचे रोल बनवून घेऊयात. रोल बनवण्यासाठी यातलं थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन अशा प्रकारे याचा छोटा रोल करून घ्यायचा. तर मी याचे असे रोल बनवणार आहे, पण तुम्हाला असा रोलचा आकार नको असेल तर तुम्ही याला गोलाकार देऊ शकता किंवा त्रिकोणी, चौकोनी, तुम्हाला याचा कसा आकार आवडेल तशा आकारामध्ये तुम्ही हे बनवून घेऊ शकता. तर मी हे सर्व रोल अशा पद्धतीने बनवून घेणार आहे.
रोल बनवण्यासाठी मी इथे मक्याच्या पोह्यांचा चुरा करून घेतला आहे. हे सर्व रोल बनवून झाल्यावर हे रोल आपण जे कॉर्नफ्लॉवरचं आणि मैद्याचं पातळ मिश्रण बनवून घेतलं आहे त्यामध्ये बुडवून घ्यायचे आणि मग हे मक्याच्या पोह्यांच्या चुऱ्यामध्ये असे घोळवून याला व्यवस्थित हा मक्याच्या पोह्यांचा चुरा लावून घ्यायचा. अशा पद्धतीने मी हे रोल बनवून घेतलेत. आता हे तळून घेऊयात. गॅसवर एका कढईमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आपण जेव्हा हे रोल तेलामध्ये टाकणार आहोत तेव्हा तेल चांगलं गरम असायला हवं, तेव्हाच आपण हे रोल यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. रोल तळताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. हे रोल तेलामध्ये सोडल्याच्या नंतर लगेचच पलटवायचे नाही, थोडासा त्यांना कडकपणा आला की मग ते पलटवून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने हे दोन्हीही बाजूंनी उलट पलट करून छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता हे रोल छान तळले गेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि असेच बाकीचेही रोल तळून घेऊयात. तर अशा प्रकारे हे क्रिस्पी सोया रोल्स तयार झाले. हे सोया रोल्स तुम्ही सॉससोबत, पुदिन्याच्या चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा असेचही खाऊ शकता. खूपच छान लागतात. तर हे सोया रोल्स नक्की बनवून बघा. पण तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि माझी ही रेसिपी आवडली तर लाईकही नक्की करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत.